देशाला स्वातंत्र्य मिळून दोन वर्षांचा काळ लोटला. प्रगतीच्या दिशेने देशानं पावलं टाकण्यास सुरुवात झाली. हवाई क्षेत्र देखील भरारी घेण्याच्या तयारीने सरसावले होते. देशाने हवाई क्षेत्रात प्रगती करावी, चांगले वैमानिक घडावेत या हेतूने तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी देशात ग्लायडिंग सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतला. ग्लायडिंग सेंटर जिथे वैमानिकांच्या पंखात झेपवण्यासाठी बळ मिळतं असे सेंटर सुरू करण्यासाठी दिल्लीहून फरमान सुटले. देशातील सतरा शहरात ग्लायडिंग सेंटर निर्माण करण्याचं ठरलं. पुण्याजवळील हडपसर इथं ग्लायडिंग सेंटर तयार करण्याचा निर्णय झाला. ग्लायडिंग सेंटर जिथं वैमानिकांच्या स्वप्नाला पंख मिळतं असं ठिकाण. एकोणीसशे पन्नासच्या दशकात देशात सुरू झालेले ग्लायडिंग सेंटर कालोखात बंद पडत गेले. देशात आता एकमेव राहिलेलं हडपसरचं ग्लायडिंग सेंटरने पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण केले. पंच्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्ताने पुण्याच्या ग्लायडिंग सेंटरने घेतलेल्या भरारीचा हा एक आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात bakharlive. भारतात नागरी विमान वाहतूक नियंत्रित करण्यासाठी इंग्रजांनी सिव्हिल एव्हिएशनचा स्वतंत्र विभागाची एकोणीसशे सत्तावीस मध्ये स्थापना केली. एकोणीसशे चौतीस मध्ये विमान वाहतुकीसंबंधी कायदे व नियम आखले गेले. तर एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये डी जी सी ए अर्थात नागरी विमान वाहतूक महासंचालनालय स्थापन झालं. पूर्वी त्याला डिपार्टमेंट ऑफ सिव्हिल एव्हिएशन असं म्हटलं जात होतं. पुण्यात सात नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास साली ग्लायडिंग सेंटर खुले झाले. तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या हस्ते पुण्याच्या ग्लायडिंग सेंटरचं उद्घाटन झालं. जरी पुण्यात एकोणीसशे पन्नास साली ग्लायडिंग सेंटर खुलं झालं असलं तरीही टेकड्यांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात ग्लायडिंगचा इतिहास जुना व रंजक आहे. औंध संस्थानचे तत्कालीन राजे श्रीमंत भवानराव श्रीनिवास पंतप्रतिनिधी हे कलासक्त होते. त्यांना शिक्षणात विशेष रुची होती. मात्र आकाशात झेपवण्याचे त्यांचे स्वप्न त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. आकाशाला गवसणी घालायचं असं त्यांनी ठरवलं. मात्र त्या काळी देशात ग्लायडिंगचं अस्तित्व देखील नव्हतं. तो काळ होता एकोणीसशे अठ्ठावीस सालचा. पंतप्रतिनिधी यांनी जर्मनहून ग्लायडर तयार करण्याची यंत्र सामुग्री व तंत्र पुण्यात मागवले. एकोणीसशे अठ्ठावीस साली त्यासाठी त्यांना पाच हजार रुपयांचा खर्च आला. या निमित्ताने भारतात ग्लायडिंगची मुहूर्तमेढ रोवली गेली. जर्मनहून ग्लायडरचे सुटे भाग पुण्यात दाखल झाले. त्याची जुळणी करण्यात आली. ग्लायडर तयार झाल्यावर पंतप्रतिनिधी यांनी एकोणीसशे अठ्ठावीस साली चतुर्शृंगीच्या टेकडीवरून ग्लायडरचं पहिलं उड्डाण केलं.
हे ग्लायडर हे देशातील पहिलं उड्डाण ठरलं. आता ग्लायडरसाठी विंच लॉन्च पद्धतीचा वापर केला जातो. मात्र त्या काळी पंतप्रतिनिधी यांनी बंजी लॉन्चिंग या पद्धतीचा वापर केला होता. यात ग्लायडर मोठ्या व मजबूत रबरीच्या माध्यमातून जोडलं जातं. बंजी कार्डला मागे खेचून रबरमध्ये ताण निर्माण केला जातो. ताण निर्माण झाल्यावर ग्लायडरला उंच टेकडीवरून सोडलं जातं. इंजिन नसलेलं हे विमान हवेतून मिळणाऱ्या दाबामुळे सहजपणे उडतं. अशा प्रकारे पंतप्रतिनिधी यांनी हवेत उडण्याचा आनंद घेतला. सात नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास साली पुण्यात ग्लायडिंग सेंटर स्थापन झालं. पूर्वी हे फुरसुंगी इथं होतं, मात्र त्याचा विस्तार करण्यासाठी आणखी काही प्रमाणात भूसंपादन करण्यात आलं. हडपसर येथील दीडशे एकरच्या मोठ्या व प्रशस्त जागेत हे ग्लायडिंग सेंटर थाटलं गेलं. एकोणीसशे एकोणसाठ साली हाना रायच ही हिटलरच्या फौजेत वैमानिक म्हणून प्रसिद्ध असणारी महिला भारत भेटीवर आली. यावेळी त्यांनी पंतप्रधान नेहरू यांची भेट घेऊन देशाला दोन ग्लायडर विमानांची भेट दिली. यानंतर मात्र देशात ग्लायडरच्या प्रवासाला सुरुवात झाली. भारतात ग्लायडर आलं, मात्र ते चालवण्याचे कौशल्य विकसित झालं नव्हतं. एकोणीसशे साठच्या वर्षात मात्र भारत सरकारने ग्लायडरच्या प्रशिक्षक तयार करण्यासाठी त्याचे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेण्यासाठी सात वैमानिकांना जर्मनमध्ये धाडलं. यात captain K K Wahal, captain P M Batliwala यांसारख्या वैमानिकांचा समावेश होता. तीन महिने प्रशिक्षण घेतल्यावर ते भारतात परतले. एकोणीसशे साठ नंतर मात्र पुण्यासह देशात ग्लायडरचे नियमित उड्डाण होऊ लागले. अडीचशे एकरच्या प्रशस्त जागेत ग्लायडिंग सेंटर उभारण्यात आलं. वैमानिकांना कमर्शियल विमानांचा अथवा प्रायव्हेट विमानांचा लायसन्स घेण्यापूर्वी ग्लायडर उडवण्याचे प्रशिक्षण घेतल्यास त्यांचे पुढील शिक्षण अत्यंत सोपं होतं. थोडक्यात वैमानिकांना प्राथमिक शिक्षण देण्यासाठी ग्लायडर उडवणं हे अत्यंत सोयीचं ठरतं. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून वैमानिकांच्या पंखाला बळ देणारी ही संस्था आता कुरघोड्यामुळे खाजगीकरणाच्या गर्तेत अडकली आहे. यावर केंद्र सरकारचे नियंत्रण असल्याने वैमानिकांना एका उड्डाणासाठी अवघे एकशे सत्याऐंशी रुपये मोजावे लागतात. काही नतद्रष्ट मंडळींनी ही संस्था खाजगी विमान प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेच्या दावणीला बांधण्याचा निर्णय घेतला. डी जी सी एच्या ताब्यात असलेले केंद्र भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या ताब्यात हस्तांतर करण्याचा निर्णय घेतला. ही संस्था भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या ताब्यात गेल्यावर निविदा प्रक्रियेच्या माध्यमातून खाजगी संस्थेला इथं छोटं विमान चालवण्याचं प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा घाट घातला जात आहे. तसं झालं तर सामान्य घरातील मुलांना वैमानिक होण्याचं स्वप्न दुभंगेल. वैमानिक होण्याचं स्वप्न चांगलंच महागात पडणार आहे.
पण आता तुम्ही म्हणाल की ग्लायडिंग सेंटर असणं महत्त्वाचं का आहे? तर ग्लायडिंगच्या एका ट्रिपसाठी केवळ एकशे सत्याऐंशी रुपयाची फी आकारली जाते. इथं चांगला वैमानिक होण्यासाठी आवश्यक असणारे प्रशिक्षण अगदी माफक दरात दिलं जातं. इथं हवामानाच्या अभ्यासासोबतच आपत्कालीन परिस्थितीत काय केलं पाहिजे याचं प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षणार्थी वैमानिकांना लेखी तोंडी अभ्यासक्रमासही प्रात्यक्षिकद्वारे प्रशिक्षण दिलं जातं, ज्यात सहा महिने ते दोन वर्षांचा अभ्यासक्रम असतो. उच्च दर्जाचे प्रशिक्षक असतात. वैमानिकाचे प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी अवघे तीस ते चाळीस हजार रुपयांचा खर्च असतो, जे सामान्यांसाठी फायद्याचं ठरतं. मग आता हेही समजून घेऊयात की ग्लायडिंग कसं आहे. तर हे विना इंजिनचं छोटं विमान आहे. याचा वेग ताशी तीस ते चाळीस नॉटिकल आहे. हे सुमारे तीन हजार फूट उंचीवर उडतं. याचं वजन दोनशे किलो असतं, तर याचं हवाई क्षेत्र पाच नॉटिकल आहे. यामध्ये एका वेळी दोन जण प्रवास करू शकतात. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.